नमस्कार मित्रांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांची मी माफी मागू इच्छितो. गेल्या काही दिवसांपासून या ठिकाणी व्हिडिओ अपलोड करू शकत नाहीये, कारण शेड्यूल माझं सध्या खूपच जास्त या ठिकाणी बिझी आहे. सो प्लीज समजून घ्या अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करतो. तर काही दिवसांअगोदर मी तुमच्यासमोर एक या ठिकाणी व्हिडिओ शेअर केला होता, ज्याचं टायटल होतं स्टॉकमध्ये आला आहे दोन वर्षानंतर ब्रेकआउट. ओके, आणि त्यामध्ये मी तुम्हाला एंट्री लेवल्स, एक्झिट लेवल्स आणि त्याचसोबत टार्गेट विषयी मी तुम्हाला सविस्तर माहिती दिलेली होती. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की त्या स्टॉकचा परफॉर्मन्स सध्या कसा आहे. जसं की तुम्हाला माहितच आहे मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून मार्केट थोडंसं निगेटिव्ह होतं, त्यामुळे मार्केटमध्ये हा जो काही स्टॉक आहे तो थोडासा कन्सॉलिडेट करत होता. सो ज्या स्टॉकबद्दल माहिती दिलेली होती त्याचं नाव होतं I C I L. आणि मित्रांनो, ह्या ठिकाणी मी तुम्हाला एंट्री सजेस्ट केली होती साधारणतः तीनशे अठरा रुपये पंचावन्न पैशांच्या आसपास. म्हणजे ह्या ठिकाणी स्टॉक रिटेस्ट करण्याचा प्रयत्न करत होता आणि ह्या ठिकाणी मी तुम्हाला एंट्री सजेस्ट केली होती. स्टॉप लॉस जो होता तो स्विंग लोचा, म्हणजे साधारणतः दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये पंच्याण्णव पैशांच्या आसपास, त्याच्या खाली क्लोजिंग झाल्यानंतर एंट्री करा अशी मी तुम्हाला या ठिकाणी माहिती दिलेली होती आणि सगळे एंट्री लेवल्स मी तुम्हाला सांगितलेल्या होत्या. आता करंट परफॉर्मन्स मित्रांनो ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, स्टॉकने आजच्या दिवसामध्ये खूप चांगली रॅली ह्या ठिकाणी आपल्याला दाखवलेली आहे. साधारणतः नऊ पॉईंट पंच्याण्णव टक्के इतका हा स्टॉक आता रॅली ह्या स्टॉकने ऑलरेडी केलेली आहे आपल्या एंट्री लेवल पासून. आणि येत्या काही दिवसांमध्ये हा स्टॉक आणखी चांगली रॅली करू शकतो. मला वाटते साधारणतः तीनशे चौसष्ट रुपये पस्तीस पैशांपर्यंतची, म्हणजे चौदा पॉईंट अडतीस टक्क्यांचे टार्गेट तरी हा स्टॉक इझिली देऊ शकतो. आणि जर अशाच पद्धतीने पॉझिटिव्ह मार्केट ह्या ठिकाणी राहिलं तर येत्या काही दिवसांमध्ये वन रेशो टू पर्यंतचे टार्गेट सुद्धा इझिली आपल्याला प्राप्त होऊ शकतात. तर मित्रांनो, आशा करतो की ह्यामध्ये तुम्ही एंट्री घेतली असेल, एंट्री घेतली नसेल तर हरकत नाही, असेच नवनवीन अनालिसिस मी तुमच्यासाठी आणत असतो. पण मित्रांनो, तुमचा जो रिस्पॉन्स आहे तो खूपच जास्त थंड आहे, त्यामुळे व्हिडिओ बनवण्यासाठी जे काही मोटिवेशन आहे ते सुद्धा मला या ठिकाणी मिळत नाही. सो प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जेणेकरून मला सुद्धा मोटिवेशन मिळेल अशाच व्हिडिओ बनवण्यासाठी. तर मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and have good time. Thank you very much to all of you.